हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण इन्स्टंट रव्याचा मसाला डोसा बनवणार आहोत. तर अतिशय टेस्टी यम्मी असा हा नाश्ता आहे. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात आणि प्लस काहीही याला तयारी करावी लागत नाही. आपण झटपट इन्स्टंट हा डोसा बनवतोय, ते पण मसाला डोसा. बटाट्याची भाजी बनवणार आहोत. चटणीची रेसिपी याच्या अगोदर भरपूर वेळा शेअर केली आणि मसाला डोसा बनवणार आहोत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी रवा घ्यायचा आहे. तर हा रवा मी बारीक घेतलेला आहे. जाड बारीक कोणताही वापरू शकतात, पण हा बारीक आहे. आपण नंतर मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. आता याच्यामध्ये पाऊण वाटी दही टाकून घेऊयात. तर हे दही आंबट आहे, त्यामुळे मी पाव वाटी घेतलेलं आहे. तुमच्याकडे ताजं फ्रेश असेल तर तुम्ही अर्धी वाटी टाकलं तरीही चालेल. आता आपण जेवढा रवा घेतले तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचे. तर मी इथे एक वाटी रवा घेतलेला, त्याच्यात एक वाटीच पाणी टाकायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करायचे आणि आपल्याला हा रवा मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. तर दही, पाणी आणि रवा चांगलं हे मिक्स एकजीव होईपर्यंत करून घ्यायचे. तर व्यवस्थित हे दही, पाणी आणि रवा एकजीव होईपर्यंत चांगलं आपण मिक्स करून घेतलेले. एकदम स्मूथ असं हे मिश्रण तयार करायचे आणि याच्यावरती आता आपण झाकण ठेवूयात. तुम्ही पाहू शकतात व्यवस्थित हे मी मिक्स करून घेतले. अजिबात याच्यामध्ये गुठळ्या वगैरे नाही आहे. स्मूथ असं मिश्रण तयार झाले. आता याच्यावर झाकण ठेवते आणि असंच हे बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करूया, म्हणजे बटाट्याच्या भाजीची तयारी करूयात. तर मसाला डोसा आपण बनवून घेणार आहोत, त्यासाठी आपल्याला बटाटा भाजी बनवायची आहे. तर चला तोपर्यंत आपण भाजी बनवून घेऊयात. तर इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या अशा उभ्या मिडियम आकारामध्ये कापून घेतलेत आणि एक मिडियम आकाराचा कांदा उभा स्लाइसमध्ये कापून घेतला आहे आणि 5 बटाटे शिजवून साल काढून घेतलेत. कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले, म्हणजे कॅटलीमध्ये जी पळी असते ना त्या पळीने एक पळी तेल टाकून घेतले. मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडू द्यायची आणि मग जिरे टाकायचे. तर थोडं थोडं जिरे मोहरी टाकून घेतले, ते चांगले फुललेले आहेत. आता याच्यात एक चमचा उडीद डाळ टाकून घेतली आहे, तीसुद्धा थोडी भाजून झाली की मग याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया आणि उभ्या चिरून घेतलेल्या मिरच्यासुद्धा टाकूया. तर मी मिरच्या थोड्या जास्त टाकते, म्हणजे बटाटा टेस्टी बनेल आणि मसाला डोसा खायला खूप छान लागेल. कारण वरून आपण डोसा आणि आतमध्ये बटाट्याची स्टफिंग करणार आहोत, त्यामुळे फिका लागायला नको, त्यासाठी थोड्याशा मिरच्या मी जास्त वापरल्या. तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी करू शकतात. आता इथे 7-8 पानं मी कढीपत्त्याची तोडून टाकते. बरेच वेळेस होतं की आपण भाजी वगैरे खाताना काढून टाकतो, तर असे तोडून कढीपत्त्याची पानं टाकले की व्यवस्थित ते खाल्ले जातात, म्हणजे काढतासुद्धा येत नाही. तर कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचे, कच्चा ठेवायचा नाही, म्हणजे खाताना तो करकर लागणार नाही. चवीनुसार मीठ टाकूया आणि 1-2 मिनिटभर मिरची आणि कांदा चांगला फ्राय करून घेऊया. थोडासा हलका मऊ होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकूया, बऱ्यापैकी कांदा भाजलेला आहे. पाव चमचा धना पावडर टाकून घेतले आणि पाव चमचा मॅगी मसाला टाकून घेतले. तुम्हाला आणखीन याच्यामध्ये मसाले टाकायचे असतील तरीसुद्धा टाकू शकतात. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर बटाटे मी हाताने मॅश करून घेतलेत. हे पहा, अशा पद्धतीने थोडेसे त्याच्यामध्ये चंक्स ठेवलेले आहेत, पण बऱ्यापैकी मॅश केलं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित डोशावरती ही भाजी स्प्रेड करता येईल, पसरवता येईल. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात आणि आपण हलवत हलवत परत ही भाजी बारीक करून घेणार आहोत. तर असं परतत असताना चमच्याने उलटण्याने ज्याने तुम्ही परतत ना त्याने अशी हे भाजीची अशी बारीक भाजी करून घ्यायची. तर इथे मी भातवडी घेतली आणि त्याने ही भाजी अशी बारीक करून घेते, म्हणजे व्यवस्थित ते आपल्याला पसरवता येईल. हे पहा, किती मस्त टॅम्पटिंग अशी आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर कोण कोण ही भाजी ओलसरसुद्धा बनवतं, याच्यामध्ये पाण्याचा शिंतोड वगैरे देतात किंवा कांद्यामध्ये अगोदर टाकतात आणि कांदा शिजवूनसुद्धा घेतात थोडंसं आणि मग बटाटा टाकून तशी भाजी बनवतात. पण इथे आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने ही बटाट्याची भाजी बनवून घेतली आहे. तर झटपट आपला इथे मसाला बटाटा तयार झाला आहे. तोपर्यंत आपला रवासुद्धा चांगला मुरलेला आहे, तुम्ही पाहू शकता. जेव्हा आपण हे मिश्रण भिजवून घेतलं त्यावेळेस ओलसर होतं. आता रव्याने सर्व पाणी ॲब्झॉर्ब करून घेतले. आता काय करूया, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं हे मिश्रण टाकून बारीक करून घ्यायचे. तर अगोदर मी अर्धं हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आणि अगदी 2 ते 3 चमचे पाणी टाकून घेते. खूप पाणी एकदाच टाकायचं नाही आहे, 2-3 चमचेच टाकून एकदम बारीक असं वाटून घ्यायचे. तर हे मिश्रण रव्याचं असल्यामुळे थोडंसं रवा टेक्स्चर याला राहतं, तर असंच आपल्याला मिश्रण हवं आहे. तर बाकीचं राहिलेलं सुद्धा सर्व मी असंच वाटून घेतले, तुम्ही पाहू शकतात. छान हे वाटलं जातं कारण रवा चांगला भिजलेला आहे. तर सर्व इथे मी हा रवा वाटून घेतला आहे. तर हे पहा, मला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, तर याच्यामध्ये आपण 1-2 चमचे पाणी आणखीन टाकून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1-2 चमचे पाणी टाकून हे मी विसळून परत हे मिश्रणामध्ये टाकून घेतले. आता चांगलं मिक्स करून घेऊयात. तर व्यवस्थित हे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतले. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकतात. हे पहा, अशा पद्धतीने हे आपल्याला मिश्रण हवं आहे. तर परफेक्ट अशी आपली या पिठाची थिकनेस झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर भाजीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजानेच दोन्हींचा बॅलन्स होईल अशा पद्धतीने मीठ टाकून घ्यायचे. आता याच्यामध्ये 1 चमचा इनो टाकून घेऊया. तुम्ही हवं तर पाव चमचा खाण्याचा सोडासुद्धा टाकू शकतात. त्यावरती आपण 1 चमचा पाणी टाकूया आणि पटकन हे मिश्रण मिक्स करून घेऊयात.
तर व्यवस्थित आपण इनो या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलं आहे. तर परफेक्ट असं आपल्या इथे रव्याचं हे मिश्रण डोसा बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता इथे मी छोटा पॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यावरती थोडंसं तेल लावून घेतले आणि पाण्याचा शिंतोडा देऊन घ्यायचं आणि स्वच्छ रुमालने हे पुसून घ्यायचं, म्हणजे डोसा एकदम क्लीन निघतो, अजिबात तव्याला चिटकत नाही किंवा तुटतसुद्धा नाही, एकदम परफेक्ट असे डोसे बनतात. तर मिश्रण तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि इथे मी छोटा चमचा घेतला आहे, त्याने अगदी 2 चमचे हे मिश्रण टाकून घ्यायचं. तुम्ही पेलाने किंवा चमच्याने अशा पद्धतीने डोसे बनवू शकतात. आणि चमच्याने आता हे हळूहळू हलक्या हाताने पसरवून घ्यायचे गोल असं. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हा डोसा पसरवून घेतला आहे. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि व्यवस्थित हा डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे. तर साईडने आणि बाजूने वरून थोडंसं तेल टाकून घ्यायचे. तर मस्त याला जाळी पडलेली आहे आणि अतिशय क्रिस्पी असे हे रव्याचे डोसे बनतात. तुम्ही फक्त साधे डोसे बनवलेल्या चटणीसोबत खायला तरीसुद्धा अप्रतिम लागतात. तर इथे पाहू शकतात मीडियम गॅसवरती हा डोसा मी चांगला भाजून घेतला आहे. जेव्हा आपल्याला आतल्या साईडनी म्हणजे वरून ब्राऊन कलर थोडासा दिसायला लागला की याच्यावरती एक साईडला बटाटा भाजी टाकून घ्यायची आणि चमच्याने अशी पसरवायची अर्ध्या भागावरती. हे पहा, तर बटाटा व्यवस्थित मॅश होतोय आणि आपण भाजीमधले जे बटाट्याचे चंक्स होते ते व्यवस्थित मॅश करून घेतलेत, त्यामुळे व्यवस्थित ते पसरवता येतात. तर मस्तच आपण इथे ही भाजी बटाट्याची एक साईडला लावून घेतली आणि एक साईडने म्हणजे खालच्या साईडने डोसा व्यवस्थित क्रिस्पी होईपर्यंत चांगला भाजून घेतला आहे. आता एक साईडने हा डोसा भाजीच्या बाजूवरती असा फोल्ड करून घ्यायचा आहे. पहा, अशा पद्धतीने आपण इथे बटाटा मसाला डोसा बनवून घेतलेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर भन्नाट असा सोनेरी रंग आलाय, एकदम परफेक्ट असा हा डोसा भाजला गेलाय दोन्ही साईडने. तर वरच्या साईडने सुद्धा खूप छान रंग आलेला आहे. तुम्हाला मी दुसरी साईडसुद्धा दाखवते. अप्रतिम असे हे डोसे बनतात. तुम्ही तर पाहिलंच आहे, काहीही याला आपण जास्त तयारी केलेली नाही आहे. तर दोन्ही साईडने चांगला याला रंग आलाय. तर पहिला आपला इथे मसाला डोसा बनवून तयार झालेला आहे. तर दुसरासुद्धा आपण सेम अशाच पद्धतीने हा डोसा बनवून घेऊयात. तर मी इथे थोडंसं फास्ट व्हिडिओ केलेला आहे, जर डिटेलमध्ये पूर्ण दाखवलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे मी ते ही प्रोसेस जरा फास्ट दाखवली आहे. तर दुसरासुद्धा सेम तशाच पद्धतीने मी डोसा बनवून घेतला आहे. तर पाहू शकतात वरच्या साईडला असा ब्राउनिश कलर दिसला की एक साईडला लगेच भाजी पसरवून घ्यायची, गॅस कमी करायचा आणि मग हा डोसा फोल्ड करून काढून घ्यायचा. तर मस्त झटपट आपला इथे मसाला डोसा तयार आहे. वाव, आणि एकदम क्रिस्पी झालेत. तुम्हाला मी याचा आवाज दाखवते, हे पहा.
आहे की नाही एकदम भन्नाट क्रिस्पी असे मसाले डोसे. तर गरमागरम खूप क्रिस्पी खाण्यासाठी लागतात. बराच वेळ असेच ठेवले तर ते एकदम सॉगी म्हणजे मऊ पडतात, कारण याच्यामध्ये आपण बटाट्याची स्टफिंग केलेली आहे त्यामुळे. तर पटकन आपल्या इथे 2 डोसे बनवून तयार आहेत. दिसायला जेवढे भन्नाट दिसत आहेत खायला तेवढेच टेस्टी लागतात आणि काहीच याला आपण जास्त मेहनतसुद्धा घेतलेली नाही आहे. तर इथे मी साधा डोसा बनवून घेते, तर सेम तसाच टाकून घेतला आहे, पण याला ना मी असा त्रिकोणी टाईपमध्ये फोल्ड करून घेणार आहे. कसा बनवतात ते मला माहीत नाही, पण मी इथे प्रयत्न करते त्रिकोणी बनवण्याचा. तर पाहू शकतात किती छान खालून याला रंग आला आहे आणि एकदम क्रिस्पी बनला आहे. तर याला पेपर डोसा म्हणतात. तर मी ना चाकूने असा एक साईडने कट देऊन घेतला आहे आणि ना याला त्रिकोणी टाईपमध्ये फोल्ड करते. तर जेव्हा आपण हॉटेलमध्ये ऑर्डर करतो ना पेपर डोसा, त्यावेळेस असा मोठाच्या मोठा त्रिकोणी टाईपमध्ये हा पेपर डोसा बनवून देतात पहा. तर हे पहा बऱ्यापैकी जमलेला आहे, मी प्रयत्न केला आहे. तर मस्त असा हा एकदम क्रिस्पी कुरकुरीत पेपर डोसा तयार झालता, ते सुद्धा रव्यापासून. तर कोणाला विश्वास बसणार नाही की आपण हे रव्यापासून डोसे बनवलेत. दिसतोय ना एकदम भारी. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आवाज आहे का, आहे की नाही एकदम भन्नाट. तर अशा पद्धतीने आपण मसाला डोसा आणि साधा पेपर डोसासुद्धा बनवलेला आहे. तर दोन्हीसुद्धा तुम्हाला मी दाखवलेत बनवून. तर तुम्हाला 10 ते 12 मिनिटांमध्ये हा व्हिडिओ पाहायला मिळतो, पण यामागे खूप मेहनत असते. 3-4 तास द्यावे लागतात, त्यावेळेस एक व्हिडिओ तयार होतो बनवून. बाकी त्याच्यामध्ये व्हॉइस ओव्हर करणं, एडिटिंग करणं बरंचसं काम असतं. तर प्लीज तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा कशी वाटली ही रेसिपी. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. ज्यांना डोसे आवडतात ना त्यांना नक्की ही रेसिपी शेअर करा बरं का. तर पहा किती मस्त असा आपला हा पेपर डोसा दिसतोय. बघता क्षणी कोणालाही मन होईल हा नाश्ता खाण्यासाठी, हो की नाही. तर मी इथे तुम्हाला नारळाची चटणीचा रेसिपी म्हणजे व्हिडिओ दाखवला नाही, कारण याच्या अगोदर मी बऱ्याच रेसिपीमध्ये ही नारळाची चटणी तुमच्याशी शेअर केली आहे. तर याच्या अगोदरसुद्धा आपण रव्यापासून बन डोसा बनवलेला आहे, साधा डोसा रव्यापासून बनवला आहे, त्याच्यासोबत या चटणीची रेसिपी आहे. तर अशाच आपण साध्या सोप्या भन्नाट रेसिपीमध्ये पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला शॉर्ट आणि लाँग दोन्हीसुद्धा व्हिडिओ पाहायला मिळतील. आणखीन कोणत्या तुम्हाला रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.
तर इथे आपण मेथीचे पराठे किंवा थेपला जे काही तुम्ही म्हणत असाल ते बनवतो आपण. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतले मोठे 4 चमचे, म्हणजेच 1 वाटी गव्हाचं पीठ आहे.
2 चमचे बेसन पीठ आणि 2 चमचे ज्वारीचे पीठ. तुम्ही फक्त गव्हाच्या पिठापासून सुद्धा हा नाश्ता बनवू शकतात. तर इथे 3 हिरव्या मिरच्या, पाव चमचा जिरे, लसूणच्या 4-5 पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा असं जाडसर कुटून घेतले. आता सर्व पीठ मी इथे एका बाउलमध्ये काढून घेतलेत आणि हा जो आपण मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे तो यामध्ये टाकून घेऊयात. यामुळे या पराठ्यांना अप्रतिम अशी टेस्ट येते. आता यामध्ये मसाले टाकून घेऊयात. तर पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, पाव चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकू शकतात. तर इथे मी 1 वाटी कोथिंबीर घेतली आहे, म्हणजे एक बंच एवढी अशी मोठी मूठ भरून कोथिंबीर आहे ती घेतली आहे. स्वच्छ धुवून चाळणीमध्ये ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते निथळून जाईल आणि कोथिंबीर एकदम बारीक अशी कापून घ्यायची. आता ही सर्व कोथिंबीर यामध्ये टाकून घेतली आहे. आता ही कोथिंबीर आणि पीठ सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊयात. तर कोथिंबीरमध्ये थोडंफार पाणी राहिलेलं असतं, मॉइश्चर आहे, त्यामध्येच हे पीठ अगोदर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि नंतर लागेल तसं यामध्ये पाणी टाकून आपण पीठ मळून घेणार आहोत. तर आपण जसं चपातीला पीठ मळून घेतो तसंच आपल्याला मळून घ्यायचे. तर खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही हे पीठ नको आहे. मस्त मुलायम सॉफ्ट असे आपण इथे हे पराठे बनवणार आहोत. खमंग खुसखुशीत खायला छान लागतात. तर बेसन टाकल्यामुळे हे पराठे एकदम शायनिंग करतात, मस्त दिसतात आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात आणि कलरही सुरेख दिसतो. त्यामुळे मी नक्की आवर्जून सांगेन 1 ते 2 चमचे बेसन पीठ यामध्ये नक्की टाका. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर येते, तर त्यामुळे आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकतात आणि बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत हे पराठे. तर नक्की तुम्ही टिफिनलासुद्धा मुलांच्या देऊ शकतात. अजिबात जास्त काही साहित्य लागत नाही. तर ते पाहू शकतात अशा पद्धतीने हे पीठ आपण मळून घेतले. आता आपण याच्यावरती 5 मिनिटांसाठी झाकण ठेवूया, म्हणजे पीठ चांगलं मुरलं जाईल आणि मऊसूद असे याचे पराठे बनतील. तर 5 मिनिटांनंतर आपण हे पराठे बनवायला घेऊयात. तर पीठ चांगलं मुरलेलं आहे आणि आपण कोथिंबीरचे पराठे बनवतो, त्यामुळे ऑब्वियसली कोथिंबीर आपल्याला जरा जास्तच वापरायची आहे, त्यामुळेच कोथिंबीरची टेस्ट या पराठ्यामध्ये लागणार आहे. तर पीठ थोडंसं मऊ करून घ्यायचं तेल लावून आणि याचे मीडियम आकाराचे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला जेवढे पराठे बनवायचे आहेत लहान मोठे तेवढे तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकतात. पराठे खूप मोठे नसतात, मीडियम आकाराचेच पराठे असतात, त्यानुसार इथे मी मीडियम असे गोळे करून घेतलेत. कोरडं पीठ लावून हलक्या हाताने हे पराठे आपण लाटून घेणार आहोत.
तर इथे मी छोटी चपातीसारखं लाटून घेतलं आणि आपण जसं चपाती करतो ना सेम तसंच तेल लावून याला मी घडी करून घेतली आहे. तुम्ही डायरेक्टलीसुद्धा लाटू शकतात, पण असं घडी करून केल्यामुळे आणखीनच पराठे चांगले खुसखुशीत बनतात. तर आता परत एकदा मी कोरडं पीठ लावून घेतले आणि हा पराठा लाटून घेते. तर पराठा लाटताना खूप जोर देऊन लाटायचं नाही, हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचं. तर आपण याच्यामध्ये ज्वारीचे पीठ टाकले, त्यामुळेच छोटे असे साईडने क्रॅक गेले तरी काही हरकत नाही. नंतर हाताने बोटाने असे व्यवस्थित थोडेसे दाबून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हा आपला पहिला पराठा लाटून झालेला आहे. एवढे तेवढे क्रॅक्स गेले तरी काही फरक पडत नाही. अदरवाईज तुम्ही फक्त गव्हाच्या पिठाचे सुद्धा करू शकतात, ज्वारीचे पीठ नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पहिला पराठा आपला लाटून झाला आहे. आता आपण भाजून घेऊयात. तर तवा गरम करून घेतला आहे, थोडंसं तेल लावून घ्यायचं तव्याला आणि नंतर हा पराठा टाकून घ्यायचा. दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत हा पराठा भाजून घ्यायचा. लहान मुलांसाठी बनवत असाल तर याला तूप बटर लावू शकतात किंवा तेल लावलं तरीसुद्धा चालेल. मी इथे तेल लावून घेते आणि हा पराठा खमंग खुसखुशीत होईपर्यंत चांगला भाजून घेते. तर तुम्ही कोथिंबीरच्या ऐवजी इथे मेथी, पालक तुम्ही वापरू शकतात आणि त्याचेसुद्धा असे पराठे किंवा थेपले बनवू शकतात. तर अशा पद्धतीने पहिला पराठा आपण खमंग होईपर्यंत भाजून घेतले. अतिशय सुरेख दिसतोय, जेवढा दिसायला भन्नाट दिसतोय तेवढाच खायला चवीला सुद्धा अप्रतिम आहे. तर तुम्हाला दोन्ही साईडने दाखवते, हे पहा किती छान खरपूस एकदम भाजून घेतलाय आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. तर इथे आपला पहिला पराठा तयार झालेला आहे. तर सेम दुसरासुद्धा पराठा मी अशाच पद्धतीने लाटून घेते आणि भाजून घेते. कोणी पहिल्यांदाच जर व्हिडिओ पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. माझ्या रेसिपी जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे काय होईल की तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करणं आणि बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला लाँग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण दुसरासुद्धा पराठा लाटून घेतला आहे, तो सुद्धा भाजून घेऊयात. तर दुसरा पराठा मी तव्यामध्ये टाकून घेतला आहे. हा सुद्धा पराठा दोन्ही साईडने छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. पराठा खरपूस खमंग होण्यासाठी दोन्ही साईडने चांगलं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचा, म्हणजे खमंग खुसखुशीत पराठा होतो. आणि तुम्हाला मुलायम सॉफ्ट हवा असेल तर फास्ट गॅसवरती भाजून घ्यायचं, म्हणजे तो पटकन भाजला जातो आणि मऊ राहतो. तिथे पाहू शकतात दुसरासुद्धा पराठा इथे आपण भाजून घेतला आहे आणि मस्त सुगंध येतोय पराठ्यांचा.
आणखीनच स्वादिष्ट पराठे तुम्हाला बनवायचे असतील तर बडीशेप आणि थोडेसे धने जाडसर कुटून टाकले तर आणखीन याची टेस्ट वाढेल. पण इथे मी तुम्हाला खूप साधं सिंपल एकदम दाखवलेलं आहे, जेणेकरून झटपट हे पराठे बनले जावेत. तर हे पहा, दुसरासुद्धा मस्त खमंग पराठा मी भाजून घेतला आहे. बाकीचे सुद्धा सर्व पराठे मी असेच बनवून घेतले. तर हे पहा, झटपट आपले इथे कोथिंबीरचे पराठे तयार आहे. तुम्ही लोणच्यासोबत किंवा दह्यासोबत हे पराठे खाऊ शकतात. खायला अतिशय टेस्टी लागतात. नक्की एकदा करून पहा, किंवा बनवले नसेल तर तुम्हालासुद्धा आणि घरच्यांनासुद्धा खूप हे पराठे आवडतील. तर अशाच नवनवीन साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye. आज आपण अतिशय पौष्टिक असा नाश्ता बनवणार आहोत, ते पण हिरव्या मुगापासून. तर आपण एकाच मिश्रणापासून दोन नाश्त्याच्या झटपट होणाऱ्या रेसिपी बनवणार आहोत. तर आपण येथे उत्तप्पम बनवले, ते पण हिरव्या मुगापासून, आणि याच्यापासून डोसेसुद्धा बनवणार आहोत. तर खूप वेगळी रेसिपी आहे आणि खूप पौष्टिक हेल्दी आहे, खूप प्रोटीननी भरपूर असलेली ही रेसिपी आहे. तर लहान मुलांना तुम्ही नाश्त्याला, टिफिनला देऊ शकतात. अतिशय हेल्दी असा हा नाश्ता आहे. तर याच मिश्रणापासून आपण डोसेसुद्धा बनवून घेणार आहोत. तर उत्तप्पम खायला अतिशय चविष्ट लागतं. याला कोणतीही चटणी नसली तरीसुद्धा चालतं, कारण आपण याच्यावरती कांदा, टोमॅटो असं साहित्य टाकून ही रेसिपी बनवणार आहोत.
तर सगळ्यात अगोदर आपण इथे हिरवे मूग घेतले, ते भिजायला घालूयात.
चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मी 1.5 वाटी हिरवे मूग घेतलेत. आता हे मूग आपल्याला रात्रभर भिजवून ठेवायचेत किंवा कमीत कमी 7 ते 8 तास तरी चांगले भिजवून घ्यायचे. तर इथे मी हे मूग रात्रभर भिजवून घेतलेत आणि पाहू शकतात मूग चांगले भिजलेले आहेत. हे पहा, लगेचच तुटतायत. तर मूग चांगले भिजले की आपल्याला ते व्यवस्थित वाटता येतात, त्यामुळे मूग चांगले भिजवून घ्यायचे आहेत. आता आपण हे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व टाकून घेऊयात. तुमच्याकडे वेळ नसेल तर पाणी कडकडीत गरम करून हे मूग 2 ते 3 तास तरी चांगले भिजवून घ्यावे. आता याच्यामध्ये अद्रकचा तुकडा, 3 हिरव्या मिरच्या आणि 2-3 लसूण पाकळ्या, कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि 3 चमचे रवा टाकला आहे. तर इथे मी बारीक रवा वापरला आहे, तर कोणताही रवा वापरू शकतात, जाड बारीक. पाव चमचा जिरे आणि थोडंसं पाणी टाकायचं, साधारण 2 ते 3 चमचे, जास्त पाणी टाकायचं नाही. तर सर्व मिश्रण मी इथे वाटून घेतले. तर एकदम बारीक होत नव्हतं, त्यामुळे मी अर्ध अर्ध डिवाईड करून हे वाटून घेतले. तर पाणी कमी वापरायचं आहे, कारण मूग चांगले भिजलेले आहेत, त्यामुळे पाणी जास्त लागत नाही. आता सर्व मिश्रण वाटून घेतले. तर यामध्ये मी 3 चमचे तांदळाचे पीठ टाकते, म्हणजे आपल्या उत्तप्पमला चांगली एक बाइंडिंग येईल. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपण याच्यामध्ये रवासुद्धा टाकलेला आहे. तर चांगलं हे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तर हे वाटण करताना एकदम पाणी टाकू नका, नाहीतर मिश्रण खूप पातळ होईल आणि उत्तप्पम व्यवस्थित बनणार नाहीत. तर इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेतले. आता आपण याच्यावर झाकण ठेवूयात. आपण याच्यामध्ये रवासुद्धा टाकला आहे, तो चांगला मुरला जाईल.
तर 10 मिनिट आपण हे असंच रेस्ट करून घेतले. रवा चांगला फुललेला आहे. तर इथे आता आपण हे पाहूया मिश्रण. हे पहा, थोडंसं हे थिक झालेलं आहे. तर असंच आपल्याला हे मिश्रण पाहिजे, खूप पातळही नको आणि घट्टही नको. तर इथे मी कांदा, टमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे. तर आता पॅन गरम झाला की थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि एक पळी एवढं मिश्रण तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचे आणि साधारण मीडियम आकाराचे आपण उत्तप्पा बनवून घेऊयात. तर एक पळी मिश्रण टाकून घेतले आणि अलगद हाताने हे पसरवून घ्यायचे. आता याच्यावरती आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊयात, टमॅटो टाकूया आणि कोथिंबीरसुद्धा टाकूया. तर तुम्ही याच्यावरती गाजर, शिमला मिरची, कोणत्याही भाज्या तुम्हाला ज्या आवडत असतील त्यासुद्धा इथे टाकू शकतात. थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि थोड्या वेळ एक साईड चांगली भाजून घेऊयात. तर थोड्या वेळाने झाकण उघडून पाहूयात, खालची साईड चांगली भाजलेली आहे. आता आपण उलटण्याने थोड्याशा या भाज्या दाबून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित त्याच्यामध्ये सेट होतील. आणि वरून थोडंसं तेल लावून घेऊयात पलटी करण्याच्या अगोदर, म्हणजे दुसरी साईडसुद्धा चांगली भाजली जाईल. आता आपण हा उत्तप्पा काढून घेऊयात आणि पलटी करूया. काढून घेऊयात म्हणजे पलटी करून घ्यायचं आहे. तर तसं तर उत्तप्पम एकाच साईडने भाजलं जातं. तुम्हाला जर दोन्ही साईडनी भाजलेलं आवडत नसेल तर तुम्ही असं डायरेक्टली एक साईडने सुद्धा बनवून खाऊ शकतात. मी पलटी करून घेतले आणि आता झाकण ठेवून दुसऱ्या साईडला सुद्धा एक वाफ देऊन घेतली आहे. साईडने थोडंसं तेल सोडून घेतले. तर मी ते पलटी करून घेतले. तर दुसरी साईडसुद्धा चांगली मी भाजून घेतली आहे. तर पलटी करून घेताना थोडंसं कांदा टमॅटो निघलेला आहे, पण काही हरकत नाही. उत्तप्पम तर एकदम मस्त झाले. तर आपण आणखीन एक उत्तप्पम बनवून घेऊयात. तर पॅनला थोडंसं तेल लावून घेतले आणि परत एकदा आपण एक पळी एवढं मिश्रण टाकून घ्यायचे. तर याच्यामध्ये आपण इनो सोडा काहीही वापरलं नाही आहे, फक्त आणि फक्त मुगापासून आणि रवा, तांदळाचं पीठ हे साहित्य वापरूनच हे उत्तप्पम बनवलेले आहेत. तरीसुद्धा खूप चांगले हे बनले जातात, अजिबात तुटत वगैरे नाही. फक्त भाजताना ना व्यवस्थित ते भाजू द्यायचे, म्हणजे ते चांगले बनले जातात. पलटण्याची घाई करायची नाही. आता बऱ्याच वेळेस असं होतं की ते चांगले भाजले जात नाही आणि आपण ते काढायची खूप घाई असते पलटी करण्याची. त्यामुळे चांगले हे एक साईडने भाजू द्यायचे आणि भाजले ना साईडने याच्या कडाना अशा उचलल्या जातात, मोकळ्या होतात. त्यावरून समजून जायचं की हे चांगलं एक साईडने भाजले गेले. तर दुसरंसुद्धा उत्तप्पम सेम मी तसंच बनवून घेतले. त्याच्यावर कांदा, टमॅटो, कोथिंबीर आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. तेल सोडून घेतले आणि झाकण ठेवून थोडा वेळ चांगली एक साईड भाजून घेतली. तर आता आपण हे उत्तप्पम पलटी करून घेऊयात.
तर असेच एक साईडने सुद्धा खूप छान लागतात, एक साईडने भाजले तरीसुद्धा, कारण आपण झाकण ठेवून याला वाफसुद्धा दिले. तर हे पहा, असेसुद्धा खायला छान लागतात. तर आता उत्तप्पमसुद्धा मी पलटी करून घेतलं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा थोडा वेळ भाजून घेते आणि मग आपण हा उत्तप्पम काढून घेऊयात. तर याच मिश्रणापासून आपण डोसेसुद्धा बनवून घेणार आहोत. तुम्ही इडली बनवू शकतात, पण इडली बनवताना याच्यामध्ये सोडा किंवा इनो टाकायचा आणि मग इडली बनवायची. खूप चविष्ट हेल्दी अशा रेसिपी बनतात. तर हे पहा, दुसरासुद्धा उत्तप्पम किती भारी बनलेला आहे आणि खूप पौष्टिक आहे. तर नक्की असे कडधान्यांचे वेगवेगळे पदार्थ मुलांना बनवून द्यायचे आणि वेगवेगळा नाश्ता बनवून दिला की मुलंसुद्धा आवडीने खातात. वेगळं काहीतरी कलरफुल दिसलं की त्यांनासुद्धा आवडतं. तर आता आपण इथे बाकीचेसुद्धा सर्व उत्तप्पम असेच बनवून घेऊयात. तर मस्त असे आपण इथे उत्तप्पम बनवून घेतलेत. तर आता आपण डोसे बनवून घेऊयात. तर हे पहा, चांगले भाजले की खूप छान लागतात खायला. तर पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि आता एक पळी एवढे मिश्रण टाकून घेतले. आता आपण डोसा बनवून घेऊयात. तर डोसा बनवताना काय करायचं, गॅस जरा थोडा मोठा करायचा, म्हणजे याला चांगली जाळी पडते. तर गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि एक साईडने व्यवस्थित याला गोल असं फिरवत राहायचं चमच्याने, म्हणजे व्यवस्थित हा डोसा बनला जातो आणि याला जाळीसुद्धा चांगली पडते. आपण याच्यामध्ये इनो सोडा काही न टाकता अतिशय चांगला जाळीदार हा डोसा बनतो. तर थोडंसं वरून आणि साईडने तेल लावून घेऊयात आणि खूप भन्नाट अशी जाळी पडली हे पहा. तर एक साईडने चांगला हा भाजला की आपण आता पलटी करून घेऊयात. तर एक साईडने चांगला भाजलेला आहे. आता आपण हा डोसा पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने सुद्धा थोडा वेळ भाजून घेऊयात. तर दुसऱ्या साईडने सुद्धा हा डोसा थोड्या वेळासाठी चांगला भाजून घेतला आहे. तर मस्त असा आपल्या इथे मुगापासून डोसासुद्धा बनवून झाला आहे. तर हे पहा, छान हा डोसा आपण भाजून घेतला आहे. मिडियम गॅसवरती भाजलं की व्यवस्थित डोसे भाजले जातात, म्हणजे ते तुटत नाही, चिकट चिवट बनत नाहीत, व्यवस्थित खरपूस असे भाजले जातात. तर मस्त असं आपल्या हिरव्या मुगापासून डोसासुद्धा बनवून झाला आहे. तर दुसरासुद्धा मी सेम अशाच पद्धतीने डोसा बनवून घेतला आहे. तर एकाच मिश्रणापासून आपण डोसे आणि उत्तप्पम बनवलेले आहेत. तर बाकीचे सुद्धा सर्व तुम्ही असे डोसे बनवू शकतात किंवा उत्तप्पम बनवू शकतात. तर हे पहा, झटपट आपल्या इथे मुगाच्या मिश्रणापासून उत्तप्पम आणि डोसे तयार झालेले आहेत. काही जास्त याला साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यापासून आपण हे दोन्ही पदार्थ बनवलेले आहेत. तर आपल्या घरामध्ये मूग असतात, तर त्याच्यापासूनच आपण झटपट असा हा पोटभरीचा आणि हेल्दी नाश्ता बनवू शकतो.
तर खूप हेल्दी आहे. तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकतात, नाश्त्यासाठी बनवू शकतात किंवा एरवी अधेमध्ये भूक लागली तरीसुद्धा तुम्ही हे बनवून खाऊ शकतात. रात्री जर मूग भिजायला घातले तर सकाळीसुद्धा नाश्त्याला झटपट हा नाश्ता होऊन जातो. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्हाला घरगुती साहित्यात बनणाऱ्या साध्या सोप्या आणि झटपट रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.